मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी हजारो कोटींचा निधी देत विकासाचं एक नवं पर्व सुरू केलेलं आहे. कोल्हापूरसाठी पूर नियंत्रण प्रकल्प, महत्त्वपूर्ण इतर प्रकल्पांसह कोल्हापूरचं विमानतळ, रेल्वे स्टेशन, अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा, कन्व्हेन्शन सेंटर, शहरातले रस्ते यासाठी हजारो कोटींचा निधी देत कोल्हापूरचा कायापालट सुरू केला गेलाय. पाहुयात mahayuti सरकारच्या या विकास पर्वाविषयी. कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis सरकारकडून हजारो कोटींचा निधी, पूर नियंत्रण प्रकल्पासह अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांसाठी हजारो कोटींचा निधी. कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाचं नवं पर्व सुरू. कोल्हापूरच्या विकासाकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं विशेष लक्ष. लागेल तेवढा निधी देण्याची सरकारची भूमिका. कोल्हापूर महाराष्ट्राच्या दक्षिणेकडचा शेवटचा जिल्हा, नैसर्गिक विविध संपन्नतेनं बहरलेला जिल्हा म्हणून सगळीकडे कोल्हापूरची ओळख आहे. त्यातच या जिल्ह्याला पन्हाळगड आणि विशाळगडामुळे एक ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची भूमी म्हणून ही कोल्हापूरची ओळख आहे. याच जिल्ह्याला कर्नाटक आणि गोवा या दोन राज्यांची सीमा लागून आहे. गेले कित्येक वर्षांपासून कोल्हापुरात फारशी विकास कामं झाल्याचं दिसलं नाही. मात्र गेल्या दोन ते अडीच वर्षात mahayuti सरकारच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा वाहताना पाहायला मिळतेय. कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी हजारो कोटींचा निधी सुद्धा mahayuti सरकारनं दिलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्याला दरवर्षी महापुराचा धोका असतो. त्यासाठी राज्य सरकार आणि मित्रा या संस्थेच्या पुढाकारातनं जागतिक बँकेकडून तीन हजार चारशे कोटी रुपयांचा पूर नियंत्रण प्रकल्प हाती घेण्यात आलेला आहे. अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी पंधराशे कोटी रुपयांची मान्यता देण्यात आलेली असून त्यातील एकशे पंचेचाळीस कोटी रुपये वर्गही करण्यात आलेले आहेत. दोनशे सत्याऐंशी कोटींचं कन्व्हेन्शन सेंटर कोल्हापुरात उभारलं जाणार आहे. तीनशे कोटी रुपये अमृत योजनेच्या माध्यमातून कोल्हापूरसाठी आलेले आहेत. शंभर कोटी रुपये हे नगरउत्थान योजनेच्या माध्यमातून कोल्हापूर शहराच्या विकासासाठी आलेले आहेत, तर शंभर कोटी रुपये हे शहराच्या रस्त्यांसाठी आले. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीसाठी पंचवीस कोटींचा निधी देण्यात आलेला आहे आणि त्याचं कामही आता गतीनं सुरू आहे. रंकाळा सुशोभीकरणासाठी पंचवीस कोटींचा निधी तसंच गांधी मैदान नूतनीकरणासह ज्योतिबा विकास आराखडा तयार करण्यात आलेला आहे. कोल्हापूरच्या विकासासाठी न्यायालयीन प्रक्रिया गतिमान व्हावी यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच सध्या सुरू आहे, ज्याचं रूपांतर लवकरच खंडपीठात होणार आहे.
त्यातच शक्तिपीठ महामार्ग कोल्हापुरात होतोय आणि त्यामुळं जयगड बंदर देखील त्याला जोडलं जाणार आहे. पुढच्या दोन वर्षात कोल्हापूर शहरासोबतच संपूर्ण जिल्ह्याचा कायापालट होणार आहे.
दोनशे सत्याऐंशी कोटीचं कन्व्हेन्शन सेंटर या ठिकाणी येतं आहे. तीनशे कोटी रुपये अमृत योजनेच्या माध्यमातून आलेले आहेत. शंभर कोटी रस्त्यासाठी नगरोत्थानच्या माध्यमातून आलेले आहेत. मूलभूत सोयीसुविधांच्या माध्यमातून रस्ते व्यवस्थित करण्यासाठी शंभर एक कोटी रुपये ते वेगळे आलेले आहेत. पंचवीस कोटी रुपये आपण केशवराव भोसले नाट्यगृह जे जळीतग्रस्त झाली त्यावेळी दिलेले आहेत. पंचवीस कोटी रंकाळ्याला दिलेले आहेत. गांधी मैदानासाठी निधी आलेला आहे. रंकाळ्याच्या मध्यभागी आता फाउंटन देखील होते. जिल्ह्याचा विचार केला तर हजारो कोटीचा निधी या ठिकाणी आलेला आहे. जिल्ह्याचा शहराचा विकास करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी सुप्रीम उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच आलेलं आहे. लवकरच आता खंडपीठामध्ये त्याचं रूपांतर होतंय. त्याचबरोबर शक्तिपीठ महामार्ग या ठिकाणी येतोय, ज्यामुळे जयगड बंदर या ठिकाणी आपल्याला जोडलं जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्र आपल्याला जोडला जाणार आहे. या ठिकाणी शहराची हद्दवाढीचा विषय असेल, I T park आणण्याचा विषय असेल, आई अंबाबाई तीर्थक्षेत्रासाठी पंधराशे कोटी रुपयेपैकी एकशे पंचेचाळीस कोटी रुपये निधी आलेला आहे. आणि म्हणून पुढच्या एक दोन तीन वर्षामध्ये कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर शहर हे मोठ्या प्रमाणात विकासापर्यंत आपल्याला गेलेलं या ठिकाणी दिसेल.
एकीकडे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यासाठी हजारो कोटींचा निधी आलेला आहे आणि याला केंद्र सरकारची खूप मोठी मदतही झालेली आहे. पंतप्रधान मोदींच्या माध्यमातून कोल्हापूरच्या विकासाला प्राधान्य दिलं जात आहे. त्यातच प्रामुख्यानं कोल्हापूरच्या विमानतळाची धावपट्टी वाढवणं, त्यासहित नवनवीन उड्डाणं सुरू होणं यासाठी विशेष प्रयत्न होत आहेत. तर कोल्हापूरच्या रेल्वे स्टेशनसाठी सुद्धा मोठा निधी देत नूतनीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आहे. कोल्हापूर शहरातील वाहतूक कोंडी कायमस्वरूपी दूर व्हावी यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं बास्केट ब्रिजसह शहरात उड्डाणपूल करण्याचं देखील नियोजन आहे आणि त्याची निविदा प्रक्रिया देखील पार पडलेली आहे. कोल्हापूर शहराच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून दिला जातोय.
अनेक शहरांतर्गत रस्त्याबरोबर कोल्हापूर शहराच्या आणि जिल्ह्याच्या अवतीभोवतीसुद्धा, म्हणजे उदाहरणार्थ सातारा कागल रस्ता सिक्स लेन कॉन्क्रीट व्हायला लागलेला आहे. संकेश्वर बांदा तो पूर्ण झाला, तुम्ही बघू शकताय साधारण तीन साडेतीनशे करोड रुपयाचा तो रस्ता होता. संकेश्वरपासून अगदी आंबोली आणि पुढं बांदा असा तो फोर लेन कॉन्क्रीटचा रस्ता झाला. कोल्हापूर रत्नागिरी फोर लेन कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम चालू आहे, ते सुद्धा मला वाटते साडेतीनशे चारशे करोड रुपयाचं आहे. असा एक भरघोस निधी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या वतीनं कोल्हापूरला आलेला आहे. आणखीन मोठ्या प्रमाणात विकास कामं होत आहेत. कोल्हापूर शहरांतर्गत आता रस्ते खराब झाले होते पावसामुळं, त्याच्यासाठी सुद्धा आता मोठा कॉन्क्रीटचे रस्ते व्हावे त्यासाठी मोठा निधी आणण्याचा आता प्रयत्न सुरू आहे. सध्या पॅचवर्कचं काम आपण सुरू केलेलं आहे. तर एकंदरीत कोल्हापूरच्या जनतेला जे अपेक्षित आहे ते सगळी कामं आता पूर्णत्वास निघालेली आहेत.
कोल्हापूर जिल्ह्याचा विकास होत असताना त्यात कृषी आणि उद्योग क्षेत्राचाही विकास तितकाच झपाट्यानं होतोय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यात नव्या एम I D C आणि नवे उद्योग यावेत यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सहा नव्या एम I D सींना मंजुरी दिली गेली असून त्यातील तीन एम I D सींच्या जागांचं हस्तांतरण सुरू आहे. तसंच उद्योगधंद्यांना विशेष सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात यासाठी सुद्धा राज्य सरकार प्रयत्न करत असल्याचं महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी सांगितलंय.
एकूणच ज्या असलेल्या एम I D C आहेत, औद्योगिक वसाहती आहेत, त्यांच्यामध्ये पायाभूत सुविधांच्या विकासासाठी सुद्धा सरकारनं फार मोठ्या प्रमाणात निधी दिलाय आणि याही पुढच्या काळामध्ये अशा प्रकारच्या विकासासाठी सरकारकडून सगळ्या प्रकारचं मदत करण्याचं धोरण आखलं जातं. ही अतिशय सकारात्मक बाब आहे. या राज्याच्या औद्योगिक विकासामध्ये कोल्हापूरचा वाटा सुद्धा महत्वाचा असेल आणि यासाठी सरकारकडून, राज्य सरकार म्हणून, उद्योग विभाग म्हणून जे जे सहकार्य आम्हाला लागतं ते ते सहकार्य आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मिळतं. त्यामुळे कोल्हापूरच्या औद्योगिक विकासामध्ये राज्य सरकारने केलेल्या सहकार्याबद्दल मला मुख्यमंत्री व संपूर्ण टीमला मनापासून धन्यवादही द्यायचे.
एकूणच काय तर कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून झुकतं माप दिलं जात आहे. त्यामुळेच कोल्हापूर जिल्ह्यातले महायुतीचे दहाही आमदार आपापल्या परीनं जास्तीत जास्त विकास निधी खेचून आणण्यासाठीचे प्रयत्न करतायत. कोल्हापूर शहराच्या विकासासोबतच ग्रामीण भागाचा विकासही त्यामुळे आता वेगानं होतोय. येत्या दोन ते चार वर्षांच्या कालावधीत कोल्हापूरचं रुपडं पालटणार असून कोल्हापूर एका मेट्रो सिटीप्रमाणे दिसू लागेल अशी अपेक्षा व्यक्त करायला हरकत नाही. सतेज औंधकर, lokshahi marathi, कोल्हापूर.